त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे दिवाळी सणाचा उत्तरार्ध असतो. याच दिवशी देवदीपावली देखील मोठ्या आनंदाने साजरी केली जाते. या दिवशी पणत्या लावल्या जातात, रांगोळी काढली जाते, फटाके फोडले जातात. कार्तिक पौर्णिमेला मुख्यत्वे करून कार्तिकेय देवांचे पूजन केले जाते. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी हरिहर भेट म्हणून विष्णू आणि शंकराची भेट होते असं देखील मानलं जातं. या दिवशी विष्णूला बेलपत्र आणि शंकराला तुळस वाहून त्यांची पूजा केली जाते. यासोबतच त्रिपुरारी पौर्णिमा हा भगवान शंकराला समर्पित असलेला दिवस आहे. या दिवशी शिवशंकरांचा विजय साजरा केला जातो. या दिवशी भगवान शिवाने त्रिपुरासुराचा वध केला होता. यामुळे या दिवशी त्रिपुरा राक्षसाचे प्रतीक म्हणून साडेसातशे त्रिपुरवाती जाळल्या जातात. त्रिपुरारी पौर्णिमेला भगवान शिवाची पूजा केल्याने जीवनातील अंधकार दूर होतो आणि सर्व समस्यांचे निवारण होते अशी मान्यता आहे. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी कार्तिकेयांचे दर्शन घ्यावे, गंगा स्नान करावे, ब्राह्मणांना दीपदान द्यावे आणि असे शास्त्रात सांगितले जाते. यंदा कार्तिक शुक्ल पौर्णिमा तिथी शुक्रवारी पंधरा नोव्हेंबर रोजी सकाळी सहा वाजून एकोणावीस मिनिटांनी सुरू होत असून ती तारीख शनिवारी सोळा नोव्हेंबर रोजी पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी समाप्त होईल. अशा स्थितीत उदयतिथीच्या निमित्ताने कार्तिक पौर्णिमा शुक्रवारी पंधरा नोव्हेंबर रोजी साजरी केली जाणार आहे. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काय करायचे आहे तर कार्तिक पौर्णिमेनिमित्त सकाळी लवकर उठून पवित्र नदीत स्नान करावे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि भगवान शिवशंकर यांची पूजा करावी. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी नदीत दीपदान करावे. शक्य असल्यास मंदिरात सुद्धा तुम्ही दीपदान करू शकता. घरामध्ये विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी सहस्रनाम याचं पठण करावं. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी पाण्यात कच्चे दूध मिसळून चंद्रदेवाला अर्घ अर्पण करावा. या दिवशी गाईचे दान करणे देखील पुण्यदायी मानले जाते. या दिवशी तुम्ही अन्न, गूळ, कपडे दान करू शकता. त्याचबरोबर या दिवशी काही ज्या चुका आहेत तर त्या प्रामुख्याने आपल्याला टाळायच्या असतात. त्यामध्ये चांदीची भांडी किंवा दूध दान करू नये. या दिवशी घरामध्ये अंधार ठेवू नये. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तामसिक अन्न ग्रहण करण्यास मनाई असते. या महान सणाला ज्येष्ठांचा अपमान करू नये किंवा अपशब्द वापरू नयेत. या दिवशी गरीब, असहाय्य आणि गरजूंना रिकाम्या हाताने परत पाठवू नये. आपल्या क्षमतेनुसार अन्नदान आणि धान्यदान नक्कीच करावे. तर अशा पद्धतीने ही संपूर्ण कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमा जी आहे तर ती आपल्याला साजरी करायची आहे. आपल्या घरामध्ये उद्या भगवान शिवशंकर आणि भगवान विष्णू यांची प्रार्थना, पूजा, अर्चना करायची आहे. माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. घरामध्ये जे काही त्रास आहे, दुःख आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, अडचणी आहेत तर त्या दूर व्हाव्यात यासाठी विष्णू आणि लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तर ह्या सर्व गोष्टी केल्यानंतर उद्या आपल्याला सकाळीच गाईला काही वस्तू खाऊ घालायची आहे. आपल्या जीवनामध्ये जी काही संकट आहे तर ती संपावी, आपल्या घराची, पतीची, मुलांची खूप भरभरून प्रगती व्हावी, घरामध्ये जो पैसा येतो तो तो टिकावा बघा, अखंड लक्ष्मी प्राप्त व्हावी असं प्रत्येकाला वाटतं. आपल्या कष्टानुसार आपल्या घरामध्ये पैसा यावा यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो, पण काय होतं, कुठेतरी आपल्या त्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपण जे काही काम हातामध्ये घेतलेलं आहे तर ते शेवटी सोडून देत असतो. पण सर्वांनाच माहीत आहे की गाय जी असते तर तिच्यामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचं निवासस्थान असतं. गायीची सेवा केल्यामुळे साक्षात आपल्याला परमेश्वराची सेवा केल्याचं पुण्य मिळत असतं. तर त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच उद्या तुम्हाला सकाळी गाईला काही वस्तू खाऊ घालायच्या आहेत. तर त्या वस्तू कोणत्या आहेत आणि गायीची पूजा कशा पद्धतीने करायची याची माहिती आपण घेऊया. तर काय करायचं आहे तुम्हाला, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला आपल्या घरातली जी काही रोजची देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. गाईला आपण गोमाता म्हणत असतो. गाईमध्ये साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू निवास करत असतात. तर आता तुम्हाला एक ताट करून घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये गंध, फुलं, अक्षदा, हळदी कुंकू आणि एक तांब्याभर पाणी ठेवायचं आहे. एक छान दिवा ठेवायचा आहे, धूप दीप अगरबत्ती ठेवायची आहे. आता जर तुमच्या आजूबाजूला गाय नसेल तर तुम्ही हा उपाय कशा पद्धतीने करायचा ते सुद्धा मी सांगणार आहे. तर तुम्हाला हे सर्व घेऊन गायीजवळ जायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गाय असेल तिथे जायचं. गायीची तुम्हाला पूजा करायची आहे, तिला हळदी कुंकू अक्षदा व्हायचं आहे, तिच्या चारही पायांवरती पाणी टाकायचं आहे. गायीसोबत तिचं जर वासरू असेल तर त्याचीही पूजा तुम्हाला करायची आहे. हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला गायीच्या पाठीला स्पर्श करायचा आहे. तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि गायीच्या पायाखालची जी माती असते तर ती आपल्याला थोडीशी उचलून आपल्या ताटामध्ये ठेवायची आहे आणि ती नंतर आपल्याला घरी येत असताना आपल्या सोबत घेऊन यायची आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण गायीची पूजा झाली की त्यानंतर आपल्याला गायीला एक नैवेद्य खाऊ घालायचा आहे. हा नैवेद्य तुम्हाला घरून येत असतानाच बनवून आणायचा आहे. तर आता हा नैवेद्य कशा पद्धतीने बनवायचा आहे, सर्वात प्रथम तुम्हाला तीन धान्यांचं पीठ इथे लागणार आहे. मग ते तुम्ही धान्य कोणते घेऊ शकता, तर तुम्ही गव्हाचं पीठ घेऊ शकता, त्याचबरोबर तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि चण्याची डाळ म्हणजेच हरभऱ्याच्या डाळीचं जे पीठ असतं तर ते घ्यायचं आहे. ह्या तिन्ही धान्यांपासून तुम्हाला एक भाकर किंवा त्याची चपाती तुम्हाला तयार करायची आहे. ही छान व्यवस्थितपणे भाजून घ्यायची आहे आणि त्यानंतर ती थंड करायची आहे. थंड केली की त्यावरती थोडासा गूळ आणि तुम्हाला तांदूळ त्यावरती ठेवायचे आहे. हा नैवेद्य घेऊन तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. खाऊ घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील जे काही त्रास, दुःख, दोष, अडचणी आहेत तर ते दूर कर, तुमची कृपा सदैव माझ्या घरावरती राहू दे, अशी आपल्याला देवीला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव येईल. आता गाईला नैवेद्य खाऊ घातला की त्यानंतर तुम्हाला जे पाणी असतं तर ते सुद्धा गाईला पाजायचं आहे, कारण त्याशिवाय आपला हा जो उपाय आहे तर तो ग्राह्य मानला जात नाही किंवा पूर्ण मानला जात नाही. त्यामुळे तुम्ही तिच्या तोंडावरती पाणी टाकू शकता किंवा तुम्ही तिला पाणी पिण्यासाठी सुद्धा देऊ शकता. तर अशा पद्धतीने दोन ते तीन थेंब जरी गाईने पाणी पिलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.